नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सर्वात आधी तुम्ही आवाजाबद्दलचं कन्फर्मेशन द्या की आवाज व्यवस्थित येतोय, दिसतोय. त्यानंतर आपण आजच्या या व्हिडिओला जे आहे तर ते सुरुवात करणार आहोत. nagar parishad bharti 2025. लक्षात घ्या मित्रांनो, गट क आणि गट ड संवर्गाची भरती 2023 मध्येच येणं अपेक्षित होतं, परंतु ते आधी अजूनही आलेलं नाही. परंतु आता येणाऱ्या काही दिवसात जे आहे तर ही परीक्षा आपल्याला बघायला मिळू शकते. ही परीक्षा जी आहे तर ते कोण घेणार आहे? TCS ही संस्था घेणार आहे. कोणाकडे आहे? TCS कडे आहे. ऑलरेडी त्यांचे गट अ आणि ब च्या ज्या काही परीक्षा होत्या, ज्या काही पदांच्या परीक्षा होत्या त्या ऑलरेडी ज्या आहेत तर ते झालेल्या आहेत. जाहिरात लवकरच येणार आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पात्रता, वेगवेगळ्या पदांसाठी असलेला अभ्यासक्रम, कोणकोणती पदे भरली जाणार आहेत आणि त्याच्यासाठी शैक्षणिक अर्हता काय आहे याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि तुम्ही देखील तुमच्या अभ्यासाला जे आहे तर ते सुरुवात करून द्या मित्रांनो, कारण की नगर परिषदांची भरती जी आहे तर ती नक्कीच येणार आहे. तर कोणकोणती पदं यामार्फत भरली जातील मित्रांनो, तर ही संपूर्ण या पदांची यादी आहे. सगळ्यात महत्त्वाचं पद ज्याच्यासाठी आपण तयारी करत आहोत ते म्हणजे वरिष्ठ लिपिक हे पद आहे. खूप चांगलं असं पद आहे. लिपिक टंकलेखक हे एक पद आहे. लघु टंकलेखक हे 3 नंबरचं पद आहे. वाहन चालक 4, ड्रायव्हर कम ऑपरेटर हे 5, सहाय्यक ग्रंथपाल 6, पंप ऑपरेटर जोडणी वायरमन 7, तारतंत्री वीजतंत्री 8, गाळणी चालक किंवा प्रयोगशाळा सहाय्यक 9, शिपाई 10. बघा हे पण खूप पद चांगलं आहे, म्हणजे खूप सारे उमेदवार शिपाईला देखील आता रेडीच आहेत. पुढे आहे 11 उद्यान पर्यवेक्षक, वॉलमॅन 12 आणि फायरमॅन 13. तर अशी गट क आणि गट ड दोघांची पदे जी आहेत तर ते आपल्याला इथं बघायला मिळणार आहेत मित्रांनो. तर आजच्या याच्या माध्यमातून आपण सर्व काही गोष्टी ज्या आहेत तर त्या जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पूर्ण बघा आणि तुम्ही देखील सरळ सेवेची तयारी करत असाल, येणाऱ्या महानगरपालिका नगर परिषद भरतींची जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीने जे आहे तर ते आपले बॅच लॉन्च केलेले आहे. सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरती 2025 ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच. याची प्राइस आपण फार कमी ठेवलेली आहे, फक्त 999 ठेवलेली आहे. मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता सर्व विषयांचा समावेश असणार आहे. आणि तुम्हाला वाटतं की तुम्ही खूप चांगला अभ्यास केलेला आहे, तुम्हाला फक्त टेस्ट करायचे की तुमचा किती अभ्यास झालेला आहे, का अभ्यास झालेला आहे, तर त्याच्यासाठी आपण टेस्ट सिरीज देखील लॉन्च केलेली आहे. 100 टेस्ट असणार आहेत मित्रांनो, जवळपास 100 टेस्ट असणार आहेत. 95 सब्जेक्ट वाईज टेस्ट असतील आणि 5 फुल लेंथ टेस्ट असतील. अधिक माहितीसाठी या नंबरला कॉल करा किंवा इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं ॲप जे आहे तर ते डाउनलोड करा.
ऍड जी आहे तर ती एप्रिल महिन्यात जी आहे तर ती अपेक्षित असू शकते. तर जो काही प्रश्न असेल ना तर तो आपल्या 5:30ला एक सेशन होणार आहे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे, तर त्याच्यामध्ये तुम्ही प्रश्न विचारा, तर त्याला आपण नक्कीच जे आहे तर ते रिप्लाय देणार आहोत. ओके, आता आपण फक्त नगर परिषद याच घटकावर फोकस करणार आहोत. महत्वाचं आहे बघा, याची जाहिरात आधीच ऑलरेडी 2023 मध्ये आपल्याला माहिती आहे गट अ आणि गट ब च्या ऑलरेडी काही जाहिरात झालेल्या आहेत. बघा, या जाहिराती ऑलरेडी ज्या आहेत तर त्या 2023 मध्ये झालेल्या आहेत, या काही आता पुन्हा येतील याची शक्यता थोडी कमी वाटते. आता जाहिरात कधी येईल बघा, 31 जानेवारी 2025 ला एक RTI file करण्यात आलेली होती. त्या RTI मध्ये प्रश्न विचारण्यात आले होता, तर आपल्या विभागाअंतर्गत सर्व नगर परिषदामध्ये एकूण किती कनिष्ठ लिपिक पदांचा जागा रिक्त आहेत, नगर परिषद गट क ब ड ची जाहिरात कधीपर्यंत येईल याची माहिती देण्यात यावी. तर त्यांनी याची माहिती दिलेली नाही आहे की परीक्षा कधी होणार आहे, तर हे अजूनही अनुत्तरित आहेत, परंतु त्यांनी रिक्त जागांचा हिशोब मात्र आपल्याला दिलेला आहे. बघा, वरिष्ठ लिपिक आणि लिपिक टंकलेखन, तर वरिष्ठ लिपिकचं ही क्लास 3 ची पोस्ट आहे, याच्यात 832 जागा मंजूर आहेत, 832 जागा मंजूर आहेत, भरलेली आहेत 318, जवळपास 513 पदं वॅकंट आहेत. कशाची मित्रांनो, वरिष्ठ लिपिकची, म्हणजे याची पण चांगली ऍड आपल्याला बघायला मिळू शकते. पुढे 3678 एवढी पदं लिपिक टंकलेखनची मंजूर आहेत, त्याच्यापैकी 2799 पदं भरलेली आहेत आणि इथं I think 870 असलं पाहिजे हे, तर एवढी पदं जी आहेत तर ती रिक्त आपल्याला इथं बघायला मिळतात. पुढे 10 सप्टेंबर 2024चा आणखी एक आपल्याला RTI बघायला मिळतो की ज्याच्यामध्ये आपल्याला आणखी काही पदं बघायला मिळतात. तर त्याच्यामध्ये बघा, प्रत्येक नगर परिषद आणि नगरपंचायत गट क आणि गट ड यांचं लक्षात घ्या की प्रत्येक विभागने आहे त्यांनी जागा दिलेल्या आहेत की कोणत्या विभागात किती जागा रिक्त आहेत, कोणत्या जिल्ह्यात किती जागा रिक्त आहेत, तर त्याची पण माहिती जी आहे तर ते त्यांनी तिथं दिलेली आहे. बघा, जसं की कोकण विभाग असेल, कोकण विभागात एकूण रिक्त पदं 200 आहेत. कोकण विभागात किती रिक्त पद आहेत, 200. पुढे पुणे विभागात किती पदं रिक्त आहेत तर 412 पदं रिक्त आहेत. किती, 412 पदं रिक्त आहेत. त्याच्यानंतर नागपूर विभागात 440 पदं जे आहेत तर ती रिक्त आपल्याला पाहायला मिळतात. अमरावतीत 487 पदं रिक्त, नाशिकमध्ये 411 पदं रिक्त पाहायला मिळतात आणि संभाजीनगर विभागामध्ये 1188 पदं आपल्याला रिक्त पाहायला मिळतात. जर आपण पाहिलं की टोटल जवळपास 3138 एवढी जी पदं आहेत तर ही रिक्त आहे. या RTI नुसार एवढी माहिती जी आहे तर ते आपल्याला इथं मिळते आहे. ठीक आहे, चला.
आता मेन मुद्दा असा आहे, तुमच्यापैकी खूप सारे मुलं विचारतात टायपिंग कशाला लागणार आहे, पात्रता काय असणार आहे, तर त्याच्या संबंधीचे जे काही प्रश्न असतील तर त्याच्यासाठी आपण त्यांचा जो GR आहे तर तोच बघणार आहोत. बघा, हा 9 मार्च 2023चा हा GR आहे. या GR मध्ये त्यांनी काय सांगितलेले, नगर परिषद आस्थापनेवरील गट क आणि गट ड च्या स्थायी पदांच्या सरळ सेवा भरतीबाबत, त्यांच्या सरळ सेवा भरतीबाबत त्यांनी सांगितलेले आणि त्यांनी इथं जे आहे तर ते पात्रताबाबत सांगितलेले, म्हणजे प्रत्येक पदाविषयीची पात्रता दिलेली. सगळ्यात महत्त्वाचं पद म्हणजे काय की ज्याच्याविषयी उमेदवार तयारी करतात ते म्हणजे वरिष्ठ लिपिकचं पद. बघा, वरिष्ठ लिपिक, तर या वरिष्ठ लिपिक पदामध्ये त्यांनी काय म्हटलेलं बघा, उच्च माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण, तेच काही ही 12वी आहे व टंक लेखनाचे शासन मान्य संस्थेचे प्रमाणपत्र इथं 30 मराठी आणि इंग्लिश 40 असणं इथं आवश्यक आहे, म्हणजे तिथं त्यांनी ते म्हटलेलं आहे. ओके, तर हे केलेलं आहे. हे पुन्हा हे कोणासाठी म्हटलेलं आहे तर हे ऑलरेडी जे डिपार्टमेंटमध्ये आहेत त्यांच्यासाठी ही अट आहे, परंतु जे कोणी सुधारित शैक्षणिक अर्हता त्यांनी इथं मांडलेली आहे या कॉलममध्ये, सुधारित शैक्षणिक अर्हता या कॉलममध्ये मांडलेली आहे. आता त्यांनी काय सांगितले की पदवीधर असावा कोणत्याही शाखेचा, त्याच्यानंतर MSCIT असावी, टंकलेखन पदावरील किमान 12 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. तर हे काही आपल्यासाठी नाही मित्रांनो, हे कोणासाठी आहे की जे पदोन्नती करण्यासाठी करतात, आपल्यासाठी एवढी 12 वर्षाची अट कुठून येणार आहे. पण मेन काय असणार आहे, पदवी, पात्रता काय असणार आहे, पदवी 30 मराठी आणि 40 इंग्लिश ही जी अट आहे, तर या 3 अटी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच आपलं MSCIT जे आहे तर ते कंप्लीट लागणार आहे. तर या सर्व अटी ज्या आहेत तर ते आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. लिपिक टंक लेखनला सेमच असणार आहे मित्रांनो, लिपिक टंक लेखनला पण सेमच अर्थ असणार आहे की पदवी लागणार आहे, त्याच्यानंतर टायपिंग प्रमाणपत्र या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला तिथं लागतील, ते त्यांनी तिथं सांगितलेले आहे. बाकी ज्या काही गोष्टी असतील ना, फॉर एक्झाम्पल आता वाहन चालकसाठी पात्रता शक्यतो 10वी पास लागते, फक्त 10वी पास लागते आणि त्याच्याकडे हेवी मोटार व्हेकल याचा लायसन्स असलं पाहिजे आणि त्याला किमान काही वर्षांचा अनुभव जो आहे तर तो असला पाहिजे, तर ते महत्वाचं आहे वाहन चालकसाठी. पुढे ड्रायव्हर कम ऑपरेटरला पण सेम आहे, त्याला 10वीचं प्रमाणपत्र असलं पाहिजे, जड वाहन चालवण्याचा त्याच्याकडे लायसन्स असलं पाहिजे, त्याच्यानंतर त्याच्यासाठी उंची किती पाहिजे वगैरे सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर ते इथं दिलेल्या आहेत त्यांनी.
तर या सगळ्या गोष्टी त्यांनी ज्या आहेत तर त्या तिथं दिलेल्या आहेत. पण आपल्यासाठी महत्वाची दोन पदं होती, एक म्हणजे लिपिक टंकलेखनचं आणि वरिष्ठ लिपिकचं. त्याच्यासाठी पात्रता काय लागणार आहे? पदवी लागणार आहे, 30 मराठीचं लागणार आहे आणि इंग्लिशचं 40 लागणार आहे. आता हे एकमेकांना ऑर आहेत किंवा प्लस आहेत, तर हे आपल्याला कधी माहिती पडेल? जेव्हा त्यांची ओरिजिनल जाहिरात येईल तर तेव्हाच माहिती पडणार आहे आपल्याला. ओके, आता आपण पुन्हा आपल्या याच्याकडे जाऊया. आता मेन पाहूया आपला अभ्यासक्रम काय असणार आहे. आपल्याला तयारी करायची आता, तर याचा अभ्यासक्रम जो आहे तर तो काय असणार आहे. ठीक आहे, चला तर अभ्यासक्रम पाहूया. अभ्यासक्रम कोणाकोणासाठी असणार आहे बघा. वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखन, लघु टंकलेखक, वाहन चालक, ड्रायव्हर कम ऑपरेटर, शिपाई या पदांकरिता जो आहे तर तो अभ्यासक्रम काय असणार आहे? तर 4 विषय असणार आहेत मित्रांनो. एक विषय असणार आहे मराठी, दुसरा असणार आहे इंग्लिश, तिसरा असणार आहे सामान्य ज्ञान, चौथा असणार आहे बौद्धिक चाचणी. या प्रत्येक सेक्शनवर आपल्याला 25 प्रश्न पाहायला मिळतील. 25 प्रश्न या सेक्शनवर, 25 प्रश्न इंग्रजीवर, 25 प्रश्न सामान्य ज्ञानवर आणि 25 प्रश्न तुमचे बौद्धिक चाचणीवर जे आहेत तर ते बघायला मिळतील. असे एकूण 100 प्रश्न विचारतील. त्याच्यानंतर इथं गुण मात्र 200 असतील. आलं लक्षात तुम्हाला? गुण मात्र 200 असतील. वेळ तुम्हाला 2 तास भेटणार आहे आणि पॅटर्न तुमचा MCQ असणार आहे. आणि परीक्षा कोण घेणार आहे? तर परीक्षा TCS ही घेणार आहे. पुढं त्यांनी हाच अभ्यासक्रम थोडा डिटेलमध्ये आणखी दिलेला आहे की मराठीमध्ये काय विचारलं जाणार आहे, बाकीच्या काय गोष्टी विचारल्या जाणार आहेत. लक्षात घ्या, मराठीमध्ये पहा, शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी व वाक्यप्रचार यांचा अर्थ, उपयोग, तसेच उतार्यावरील प्रश्न, तर हे तिथं विचारलं जाणार आहेत. पुढं इंग्रजीमध्ये काय आहे? Common vocabulary, sentence structure, grammar, use of idiom, phrases, their meaning, comprehension of passage या गोष्टी विचारल्या जाणार आहेत. सामान्य ज्ञानमध्ये त्यांनी हा सगळा सिलेबस दिलेला आहे. याच्यामध्ये इतिहास सांगितलेला आहे. कोणता इतिहास? आधुनिक भारताचा इतिहास, विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. म्हणजेच काय, प्राचीन आणि मध्ययुगीन भारताचा इतिहास येणार नाही हे आपल्याला इथं कळतं. म्हणजे अभ्यासाला थोडी दिशा मिळते. भूगोलामध्ये काय म्हटलेलं आहे? महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनींचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे यांच्यावर प्रश्न विचारले जातील. पुढे आहे भारतीय अर्थव्यवस्था. तुम्ही हा जर सिलेबस पाहिला ना मित्रांनो तर तुम्हाला वाटेल हा सिलेबस कंबाईनचा सिलेबस आहे. कंबाईन आपली जी MPSC combine होते तर त्याच्या सिलेबसशी हा मिळता जुळता आहे. म्हणून MPSC उमेदवारांना थोडी चांगली संधी आहे की त्यांनी जर इथं व्यवस्थित पद्धतीने अभ्यास केला तर त्यांना नक्कीच यश जे आहे तर ते मिळू शकतं. पुढचा घटक आहे चालू घडामोडी, राज्यशास्त्र, विज्ञान पण दिलेलं आहे, कारण की खूप साऱ्या सरळसेवेमध्ये विज्ञान हा विषय शक्यतो नसतो, इथं विज्ञानाचा देखील त्यांनी समावेश केलेला आहे.
अंकगणित पण म्हटलेलं आहे आणि बुद्धिमापन चाचणी देताना बौद्धिक चाचणी हा शब्द वापरलेला आहे, परंतु सिलेबसमध्ये देताना अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी हे पण विषय दिलेले आहेत. म्हणजे दोन्ही विषयांवर तुम्हाला अभ्यास जो आहे तर तो तिथं करावा लागणार आहे. आलं लक्षात? आता मित्रांनो खूप साऱ्या ज्या ऍड आहेत तर ते येणार आहेत. तर याला कारणीभूत काय की महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत तर त्या लवकरच येण्याची शक्यता आहे. तर याच्यासाठीच तुम्ही बघत असाल खूप साऱ्या महानगरपालिकांच्या भरती येतील, आता मनपा भरती येतील, त्याच्यानंतर नगर परिषदेची भरती जी आहे तर ती येण्याची दाट शक्यता आहे. बाकी आणखी काही सरळ सेवेच्या जाहिराती ज्या आहेत तर ते येऊ शकतात. तर येणाऱ्या 2025 मध्ये यासाठी खूप चांगली संधी आहे, म्हणून तुम्ही तुमचा अभ्यास जो आहे तर तो व्यवस्थित पद्धतीने चालू द्या. 2023 मध्ये जेव्हा तलाठी होती, 24 मध्ये काही परीक्षा झाल्या तर तेव्हा देखील तुम्ही खूप चांगला अभ्यास केलेला आहे. त्याच अभ्यासाची पुन्हा एकदा तुम्ही रिव्हिजन करा आणि तुम्हाला त्याचा फायदा नक्की होईल. आणि या रिव्हिजन करताना तुम्हाला वाटत असेल की तुमचा कोणता सब्जेक्ट वीक आहे काय नाही, तर ते सगळं कळण्यासाठी तुम्ही नक्कीच टेस्ट सिरीज जे आहे तर ते सॉल्व्ह केला पाहिजे. तुम्ही आपली देखील टेस्ट सिरीज सॉल्व्ह करू शकतात किंवा TCS मागचे PYQ जर तुमच्याकडे असतील तर ते देखील तुम्ही सॉल्व्ह करू शकतात. ऑनलाईन पद्धतीने एक्झाम होणार आहे, म्हणून तुम्ही ऑनलाईन आपली ही जी टेस्ट सिरीज आहे तर ती नक्की तुम्ही सॉल्व्ह केली पाहिजे. याच्यात आपण 100 टेस्ट जे आहे तर त्या तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकतात. आता आपण भेटणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.